नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत गाजराचा हलवा. बनवायला एकदम सोपा आहे. पंधरा ते वीस मिनिटात होणारा हा गाजराचा हलवा. त्याचप्रमाणे त्याला चकाकी कोणत्या पदार्थ टाकल्यामुळे येणार आहे ते या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा आणि बेल आयकन महत्त्वाचं दाबत जावा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी एक पावशेर गाजरे घेतलेले आहेत, त्याचा मी खीस करून घेतलेला आहे. त्यानंतर इथं एक अर्धी वाटी कोमट करून दूध घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे इथं साधारण दीड चमचा तूप घेतलं आहे, एक चमचा वेलची पूड घेतली आहे आणि इथं खवा घेतलेला आहे, तोही साधारण तीन मोठे चमचे घेतलेला आहे. जर तुमच्याकडं खवा नसेल तर तुम्ही या ठिकाणी मिल्क पावडर वापरली तरी चालेल किंवा आपल्या दुधावर जी फ्रेश मलाई असते ती फेटून तीन चमचे घेतली तरी चालेल. पहिल्यांदा काय करायचं, कढईमध्ये गाजराचा खीस टाकून घ्यायचा आणि एक अर्धा मिनिटभर हलवून घ्यायचा त्याला. आणि त्यानंतर आपण जे अर्धी वाटी कोमट दूध घेतलेलं आहे ते दूध याच्यामध्ये टाकून घ्यायचं. पण ते टाकताना मात्र एकदम सगळं दूध नाही टाकायचं, निम्मच दूध टाकून घ्यायचं, निम्मं तसंच ठेवायचं आणि हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं, मिक्स करायचं चांगलं दुधा खिसामध्ये दूध. दुधात शिजवून घ्यायचं आहे आपल्याला हा गाजराचा खीस. त्यामुळे काय होतं, त्याचा नैसर्गिक रंग कायम राहतो. आणि एक पाच मिनटं झाकून ठेवायचं. आणि पाच मिनिटानंतर परत काय करायचं, परत सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि आपलं जे राहिलेलं दूध आहे ते परत ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं.
एक दहा मिनटं आपल्याला हा गाजराचा खीस दुधामध्ये शिजवून घ्यायचा आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं दुधामध्ये आणि नंतर झाकण ठेवून एक पाच मिनटं परत ठेवून द्यायचं. गॅस मंदच ठेवायचा. अशा प्रकारे एक पाच मिनिटानंतर सगळं परत मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं. बऱ्यापैकी खीस आपला आता मऊ झालेला आहे. मग ह्याच्यामध्ये आपण घेतलेला जो खवा आहे तीन चमचे तो टाकून घ्यायचा आणि खव्याच्या पण सगळ्या व्यवस्थित गुठळ्या मोडून घ्यायच्या. सगळा एकजीव करायचा खिसामध्ये, चांगला हलवून घ्यायचा. तुम्ही या ठिकाणी फ्रेश मलाई टाकली तीही चांगली फेटून घ्या आणि मग टाका ह्याच्यामध्ये, किंवा मिल्क पावडरसुद्धा तुम्ही टाकू शकता. पण शक्यतो खवाच वापरा, खव्याने खूप छान टेस्ट लागते हलव्याला. सगळ्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा खवा आणि तेही व्यवस्थित मग झाकण ठेवून एक पाच ते सात मिनटं त्याला चांगली वाफ येऊन द्यायची. अशा प्रकारे आपले वाफ आलेली आहे. चांगलं हलवून घ्यायचं, मोकळा करायचा चांगला हलवा. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी साखर टाकणार आहोत. इथं अर्ध्या वाटीचं मी प्रमाण घेतलेलं आहे. एक पावशेर गाजरासाठी अर्धी वाटीचं प्रमाण व्यवस्थित आहे. पण तुम्हाला अजून जरी गोड हवा असला तर मग थोडंसं साखरेचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. साखरसुद्धा ना टाकताना आधी सुरुवातीला थोडी टाकायची, ती चांगली मिक्स करायची आणि नंतर मग राहिलेली परत साखर टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं. कोणत्याही पदार्थात एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं टाकून मिक्स करायचं, म्हणजे चांगलं व्यवस्थित मिक्स होतं. आता या साखरेला काय होणार, पाणी सुटणार, त्यामुळे आपला थोडंसं पातळ होणार आहे हलवा. साखरेचं पाणी सुटल्यामुळे पातळच होतो. मग आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि मोठ्या फ्लेमवरच हे सगळं पाणी असं हा आटून द्यायचं. सारखं व्यवस्थित हलवत राहायचं, खाली लागून नाही द्यायचं. सगळं पाणी आटवून घ्यायचं. एक पाच मिनटात आटतं पाणी आणि गॅसची फ्लेम मात्र हायच ठेवायची. अशा पद्धतीने हे सगळं मी आटवून घेतलेलं आहे पाणी. असं मोकळा झालेला आहे आता हलवा आपला.
आता शेवटी तूप घालायचं. तुपामुळे काय होतं, हलव्याला छानपैकी चकाकी येते, हलवा खमंग लागतो. त्यामुळे सगळ्यात शेवटी तूप घालून मग परतायचा चांगला आणि वेलची पूड टाकायची. सुरुवातीला तूप नाही घालायचं, शेवटी तूप घालायचं, त्यामुळे छानपैकी चकाकी येते हलव्याला. आता वेलची पूड टाकून घ्यायची. वेलची पूड पण सगळ्यात शेवटी टाकायची, त्यामुळे त्याचा वास पण छान राहतो. आणि सगळं एक मिनिटभर चांगलं हलवून घ्यायचं. आवडत असतील तर वरून तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकले तरी चालतील. इथं मी थोडेसे काजू टाकले आणि चांगला मोकळा करून घ्यायचा. हलव्याला पण आपल्या आता छान चकाकी आलेली आहे. अशा पद्धतीने आपला हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. शेवटी तूप टाकल्यामुळे त्याला छान चकाकी येते. इथं बघू शकता तुम्ही, छान त्याला चकाकी आलेली आहे. अशा पद्धतीने आपला हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि तुमचा गाजराचा हलवा कसा झाला आहे हेही मला कमेंट करून नक्की सांगा. या गाजराची हलव्याची रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.